तीच तीच पद्धतीने PalakPuri खाऊन आहे ना खूप कंटाळा येतो, त्यामुळे ना आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने ना पालकपुरी करू. तर त्यासाठी अर्धी गड्डी पालकाची घेतली, गरम पाण्यामध्ये वाफवून घेतली, गरम पाण्यातून काढली. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक गड्डी लसूण, 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच अद्रक याची पेस्ट बनवून घ्यायची. तर अशा पद्धतीने त्यानंतर एक डबा गव्हाचं पीठ घेतलं आहे, कोणतेही माप घेऊ शकता तुम्ही वाटीचं, डब्याचं. त्यानंतर एक वाटी रवा घेतला आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, चिमूटभर इनो घेतला आहे. त्यानंतर एक चमचा गरम तेल घेतलं आहे. त्यानंतर आहे ना आपण पेस्ट केलेलं पालक आहे ना ते टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आहे ना थोडं थोडं पाणी टाकून आहे ना पिठाचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आपण चपातीला मळतो ना त्यापेक्षा थोडासा घट्ट मळायचा आहे. त्यानंतर आहे ना 5 मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचा. 5 मिनिटं झाल्यानंतर आहे ना थोडंसं पीठ काढून घ्यायचं आहे. आपल्याला पुरी लाटता येईल ना एवढं पीठ हातावर मळून घ्यायचं. थोडंसं तेल लावायचं आणि पोळपाटावर आहे ना छोट्या छोट्या पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्या. त्यानंतर एका साईडला गरम तेल करायचं. गरम तेलामध्ये ना छान अशा पुऱ्या तळून घ्यायच्या. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.